आपच्या सर्व नेत्यांना अटक करा असं म्हणणारे अरविंद केजरीवाल आणि तुम्ही जामिनावर आहात याची आठवण करून देणारे जेपी नड्डा. अरविंद केजरीवालांचा आप आणि भाजप यांच्यातला असा हा संघर्ष दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. मद्यधोरणातल्या कथित गैरव्यवहार प्रकरणी अरविंद केजरीवाल यांच्यावर ईडीनं कारवाई केलेली आहे. त्यावरून या दोन्ही पक्षांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू असतानाच आणखी एक नवं प्रकरण केजरीवाल यांच्या अंगलट आलंय. खुद्द केजरीवाल यांच्या घरातच त्यांच्याच महिला नेत्याला मारहाण झाली आहे. swati maliwal या आपच्या राज्यसभा सदस्य आहेत. ही घटना लाजीरवाणी असल्याचं भाजपनं म्हटलेलं आहे. भाजपानं हे प्रकरण लावून धरलंय. त्याचा त्रास केजरीवाल यांना झाला, त्यामुळे त्यांनी भाजपा विरोधात मोर्चा काढला. भाजपाचं ऑपरेशन ब्रूम सुरू झालंय असा आरोप केजरीवाल यांनी या घटनेनंतर केलाय. भाजपानंही त्यांना आव्हान दिलेलं आहे. काय आहे ऑपरेशन ब्रूम, भाजपनं कसं प्रत्युत्तर दिलंय, सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आम आदमी पार्टीचे संयोजक अरविंद केजरीवाल यांनी भाजपवर मोठा आरोप केलेला आहे. लोकसभा निवडणुकीनंतर आम आदमी पार्टीला संपवण्याचा भाजपचा डाव आहे. पक्षातल्या सर्व बड्या नेत्यांना तुरुंगात टाकणं, बँक खाती गोठवणं आणि पक्षाचं कार्यालय रिकामं करणं अशी भाजपची तिहेरी योजना आहे. यालाच केजरीवाल यांनी ऑपरेशन ब्रूम किंवा ऑपरेशन झाडू असं म्हटलंय. swati maliwal प्रकरणी स्वीय सहाय्यक विभव कुमारला अटक करण्यात आली. त्याविरोधात केजरीवाल यांच्या नेतृत्वात आपच्या मंत्री, आमदार, नगरसेवक आणि कार्यकर्त्यांनी भाजपच्या राष्ट्रीय मुख्यालयापासून काही अंतरावर निदर्शनं देखील केली. केजरीवालांच्या आरोपांना भाजपनं देखील चोख असं प्रत्युत्तर दिलेलं आहे. मतदारांनी त्यांना धडा शिकवावा असं आवाहन करण्यात आलंय भाजपतर्फे. दिल्लीतल्या भाजप मुख्यालयासमोर आपतर्फे घोषणाबाजी करण्यात आली. नेत्यांना तुरुंगात टाकून आपला चिरडून टाकता येईल हा भाजपचा गैरसमज आहे आणि तो त्यांनी करूनच पाहावा. आम्ही सर्व नेते भाजपा मुख्यालयासमोर जमतो, तुम्ही आम्हाला अटक करा अशी भूमिका आणि असं आव्हानच एक प्रकारे केजरीवाल यांनी भाजपला दिलंय. भाजपचं हे ऑपरेशन ब्रूम आहे जे आम्ही कधीही सक्सेसफुल होऊ देणार नाही असं देखील केजरीवाल यांनी म्हटलेलं आहे.
एकीकडे मद्यधोरणाचं प्रकरण सुरू असताना दुसरीकडे swati maliwal यांच्यामुळे केजरीवालांच्या अडचणी आणखीनच वाढलेल्या आहेत. आम आदमी पार्टीच्या राज्यसभा सदस्य swati maliwal यांच्यावरच्या हल्ल्याच्या चौकशी संदर्भात दिल्ली पोलिसांचं एक पथक नुकतंच केजरीवाल यांच्या शासकीय निवासस्थानी पोहोचलं. हल्ल्याचं फुटेज मिळवण्यासाठी पोलीस पथकानं सीसीटीव्ही डीव्हीआर सह इलेक्ट्रॉनिक उपकरणं जप्त केलेली आहेत. पण सीसीटीव्ही फुटेजमध्ये छेडछाड केल्याचा आरोप मालिवाल यांनी केलेला आहे. एकेकाळी निर्भयासाठी न्याय मागणारी आम आदमी पार्टी आज आपल्याला मारहाण करणाऱ्या आरोपीची साथ देत आहे, अशी टीका swati maliwal यांनी केलेली आहे. त्यांनी या संदर्भात ट्विट देखील केलेलं आहे. तर या संदर्भात अरविंद केजरीवाल यांनी मात्र अद्यापही काही प्रतिक्रिया दिलेली नाहीये असं swati maliwal यांचं म्हणणं आहे आणि भाजपचं देखील म्हणणं आहे. आपचे नेते सौरभ भारद्वाज यांनी मात्र दिल्ली पोलिसांवरती आरोप केलेले आहेत. आम आदमी पार्टीला बदनाम करण्यासाठी मालिवाल प्रकरणी केंद्र सरकार आणि भाजपच्या मोहिमेत दिल्ली पोलीस देखील सक्रिय झालेले आहेत असा हल्ला त्यांनी केलेला आहे. तसंच सर्व फुटेज पोलिसांना मिळालेलं आहे, त्यामुळे फुटेज गायब असल्याचा जो दावा आहे तो खोटा आहे असा आरोप देखील त्यांनी केलेला आहे. दिल्ली पोलीस आणि भाजपवर अशा प्रकारे आगपाखड होत असताना भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा यांनी या प्रकरणावरती भाजपच्या तर्फे सविस्तर भूमिका मांडलेली आहे. आम आदमी पार्टी ही चुकीची कामं करणारा पक्ष आहे, अशा लोकांना निवडणुकीत धडा शिकवा असं नड्डा यांनी आपल्या कार्यकर्त्यांना तसंच मतदारांना म्हटलेलं आहे. कुरुक्षेत्र लोकसभा मतदारसंघातल्या कैथल इथे एका निवडणूक रॅलीला नड्डा संबोधित करत होते. आपसोबतच त्यांनी काँग्रेसवर देखील हल्ला चढवलेला आहे. एकूणच त्यांनी काय म्हटलंय ग्राफिक्स बघा. काही वर्षांपूर्वी त्यांनी कोणताही पक्ष काढणार नाही आणि निवडणूक लढवणार नाही असं सांगितलं होतं, पण नंतर त्यांनी पक्ष स्थापन केला, निवडणूक लढवली. ते असंही म्हणाले होते की मी काँग्रेसशी कधीच हातमिळवणी करणार नाही, पण तेही घडलं. नंतर ते म्हणाले की मी भ्रष्टाचार करणार नाही. आता त्यांचे तीन नेते तुरुंगात आहेत अशी आठवण जेपी नड्डा यांनी अरविंद केजरीवाल आणि आपला करून दिलेली आहे.
जे महिलांच्या सन्मानाबद्दल बोलतात, ज्यांनी निर्भयाचे प्रकरण मांडले, त्यांच्या घरात महिलांवरती अत्याचार होतात, पण केजरीवाल गप्प आहेत. ही घटना मुख्यमंत्र्यांच्या घरात घडली, जी अत्यंत लाजिरवाणी आहे. केजरीवाल एक शब्दही बोलले नाहीत, अशांना धडा शिकवा असं आवाहनच नड्डा यांनी आपले कार्यकर्ते आणि सामान्य मतदारांना केलं. दिल्लीचे मुख्यमंत्री मला अटक करा, मला अटक करा म्हणत आहेत, पण तुम्ही सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करा आणि मला वाचवा, मला वाचवा असा टोला त्यांनी केजरीवाल यांना लगावलेला आहे. दिल्लीतलं मतदान आणि त्याआधी दिल्ली सरकार आणि केंद्र सरकार यांच्यातलं हे युद्ध इतक्यात थांबेल अशी चिन्ह दिसत नाहीत. त्यामुळे येत्या काळात इथलं राजकारण कोणत्या दिशेला जातं ते पाहावं लागेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.